त्याच त्याच प्रकारची वांग्याची भाजी खाऊन तुम्ही पण कंटाळा आहात का? मग बनवा ही मस्तपैकी झणझणीत तोंडाला चव आणणारी चमचमीत अशी वांग्याची भाजी. एक भाकरी खाणारे नक्कीच दोन भाकरी खातील. चला सुरुवात करू. इथं आता बघा मी पाव किलो इतकी ताजी वांगी घेतली. वांगी स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर आता वांगी चिरून घेऊयात. देठाकडच्या भागाला थोडेसे काटे असतात तर ते काढून घ्यायचे, नाहीतर वांगी खाताना देठाकडच्या भागाला काटे असल्यामुळे टोचण्याची शक्यता असते. थोडासा सालीकडचा भाग पण काढून घ्यायचा कारण तो थोडा निबार असतो. आणि त्यानंतर देठ थोडा कट करून घ्यायचा. बऱ्याच जणांना देठ आवडत नाही त्यामुळे पूर्ण देठ काढतात, पण माझी आजी म्हणते वांग्याची मूळ चव किंवा खरी चव देठामध्ये असते, त्यामुळे देठ अजिबात पूर्ण काढायचा नसतो. थोडा देठ आपण काढू शकतो. वांगी बघा बरोबर मी भरल्या वांग्यासारखी कट करून आतमध्ये चेक करून घेतली, जेणेकरून आपल्याला कळेल की वांगा आतमध्ये वगैरे किडका आहे का. आणि अगदी अशाच पद्धतीने आपण संपूर्ण वांगी पण छान चिरून घेणार आहोत. आपण वेगवेगळ्या पद्धतीने वांग्याची भाज्या करतो, पण कधीतरी वेगळ्या पद्धतीने वांग्याची भाजी केली तर आपल्याला नेहमीपेक्षा दोन घास जास्त जातात. त्यामुळे आजची वांग्याची भाजी मी खास दाखवते. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून कोणत्या शहरातून पाहता हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ कोणत्या क्षणी जरा जरी आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक पण करा. सगळी वांगी चिरून तयार झाली आणि आतमध्ये मी चेक पण करून घेतली. आता वांगी काळी पडू नयेत म्हणून एका भांड्यामध्ये बघा थोडं पाणी घालायचं, त्यामध्ये मीठ घालायचं आणि ही वांगी ह्या मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचं, जेणेकरून वांगी आपण भाजी करेपर्यंत अजिबात काळी पडत नाहीत. आता ही संपूर्ण वांग्याची आपण हे एका बाजूला ठेवून पुढं कृती करूयात. त्यासाठी इथं बघा एक छोटा पॅन ठेवला, ह्यामध्ये सुरुवातीला एक मोठा चमचा तेल घातला, एक मध्यम आकाराचा कांदा उभ्या आकारामध्ये चिरून घेतला आणि तो छान असा लालसर किंवा तांबूस होईपर्यंत परतवून घ्यायचा. कांदा बघा सगळा चांगला परतला गेलेला आहे. छान असा तांबूस रंग आला की त्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचे काप घातले. लसूण थोडा जास्ती वापरायचा म्हणजे चव खूप छान येते. आता हे पण बघा छान असं परतवून घेऊ. हे सगळं बघा चांगलं परतलं गेले. आलं लसूण पण सगळं परतलं गेल्यानंतर आता हे एका ताटामध्ये आपण काढून घेऊयात. आणि त्याच पॅनमध्ये पुन्हा मी अर्धा छोटा चमचा तेल घालते. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये पाव वाटी इतक्या सुक्या खोबऱ्याचे काप घातले. तुमच्याकडे सुक्या खोबऱ्याचा किस असेल तर तो पण तुम्ही घालू शकता. हे पण आता आपण छान लालसर किंवा तांबूस रंग येईपर्यंत परतवून घेतोय. संपूर्ण मसाला अशा पद्धतीने भाजला गेला ना की भाजीची चव खूप छान येते. खोबरं बघा अगदी छान असं मस्त तांबूस रंगावरती भाजले गेले. आता हे एका ताटामध्ये काढून सगळं थंड करून घेऊयात. भाजून घेतलेला सगळा मसाला बघा छान असा थंड झालाय. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तो पूर्ण काढून घेऊयात. त्यामध्ये आता आपण पाववाटी इतका भाजलेल्या दाण्याचा कूट घालूयात. तुमच्याकडे जर कूट नसेल तुम्ही शेंगदाणे भाजून त्याच्यावरची साल काढून पण घेऊ शकता. त्यानंतर चार ते पाच इतक्या हिरव्या मिरच्या घ्यायच्या. आता तिखट कसं आवडतं याच्यावर तुम्ही मिठा मिरच्यांचं प्रमाण थोडं कमी किंवा जास्त करू शकता, पण ही भाजी ना थोडी चमचमीत आणि झणझणीत छान लागते, त्यामुळे त्याला जास्त मिरच्या वापरा.
आणि एक वाटी किंवा एक कप इतकी ताजी कोथिंबीर घालायची आणि सगळं बघा हे चांगलं फिरवून घ्यायचं. फक्त थोडंसं पाणी घाला, जास्त पाण्याचा वापर करून अजिबात हे वाटण वाटू नका. वाटण तयार झालं. आता एक मोठी कढई घेतली. आता साधारणपणे आपण पाव किलो वांगी करतो, त्यामुळं दोन ते तीन मोठे चमचे तेल घातलं. तेल चांगलं गरम केलं, त्यामध्ये एक चमचा जिरे टाकले. जिरे छान फुलले गेले की जी वांगी आपण कट करून ठेवली होती ती संपूर्ण वांगी पाणी निथळून तेलामध्ये छान अशी परतवून घ्यायची. तेलावरती जेव्हा वांगी परततो ना तेव्हा वांग्यांची चव मस्त लागते. नेहमी आपण काय करतो किंवा माझी आजी ना वांगी थोड्या वेगळ्या पद्धतीने करायची, म्हणजे सगळा मसाला वांग्यामध्ये भरायची आणि चाळणीवरती ठेवून वाफवून घ्यायची. ती पण वांग्याची भाजी खूप मस्त लागायची. पण माझी आत्या म्हणायची, अगं अगदा अशी तेलावरती परतून भाजी करून बघ, खूप छान लागते. मग तिच्या पद्धतीने आम्ही आता वांग्याची भाजी करतो आणि माझ्या घरी ती पण सगळ्यांना खूप आवडते. वांग्यांना बघा छान तेलावरती परतले गेले ना, छान डाग पडले गेले. आता आपण जो मसाला मगाशी वाटून ठेवला तो संपूर्ण मसाला घालायचा आणि छान असा पुन्हा परतवून घ्यायचा. तुम्ही ही संपूर्ण भाजी ना कुकरमध्ये पण करू शकता, जेणेकरून तुमची भाजी किंवा वांगी ना अगदी पटकन शिजतात. त्यामुळे ना भाजी पटकन झाली की स्वयंपाक पण पटकन उरकतो. आता हा मसाला बघा सगळा परतून घ्यायचा. आपण मसाला आधीच भाजून घेतला होता, त्यामुळे पुन्हा जास्त वेळ भाजण्याची गरज नाहीये. तर आज आपण ना मस्तपैकी खारं वांगं किंवा मस्तपैकी हिरवं वांगं देखील म्हणू शकतो. तर छान अशी रेसिपी होते. नेहमी आपण लाल मसाल्यातील वांगी करतो, पण ही ना हिरव्या वाटणातली ग्रीन वांगी किंवा मस्त असं खारं वांगं खूप छान लागतं. हे सगळं परतलं. आता ह्यामध्ये ना आपण एक चमचा इतका धनेजिऱ्याची पूड घातली आणि अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा लाल तिखट घालतो. हे नावापुरतं घालतो, ह्यानं फक्त थोडासा रंग येतो, बाकी तिखटासाठी आपण हिरव्या मिरच्या वापरल्या होत्या. हे सगळं बघा पुन्हा चांगलं परतवून घ्यायचं. तुम्ही जर ही वांगी करताना कोणती वेगळी पद्धत जर वापरत असाल तर ती पण मला कमेंट करून सांगा, जेणेकरून ना मला कळेल की अजून कोणकोणत्या पद्धतीने ही भाजी करता येते. कारण आपण त्याच त्याच पद्धतीने भाज्या खाऊन सगळेच कंटाळतो. तुमच्या पद्धतीने भाजी खायला पण मला खूप जास्त आवडेल. हे सगळं बघा छान परतले, मसाला छान कोट झालाय. आता चवीनुसार मीठ घालून पुन्हा हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊयात. ह्या पद्धतीने भाजी करताना एक गोष्ट चांगली होती ती म्हणजे आपल्याला मसाला भरावा लागत नाही, तो आतपर्यंत आपोआप जातो. त्यामुळे ना ही पद्धत मला थोडी सोपी वाटते. मला वांग्याच्या भा भाजीसोबत ना भाकरी खायला खूप जास्त आवडतं. मला चपातीसोबत वांग्याची भाजी खायला अजिबात आवडत नाही. तुमचंही असं आहे का? म्हणजे तुम्हाला वांग्याच्या भाजीसोबत खास चपाती किंवा भाकरी काय आवडतं तुम्हाला खायला, ते नक्की मला कमेंट करून सांगा. आता मसाल्याच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला शिल्लक होता, त्यामध्ये थोडं पाणी घातलं आणि हे पण बघा सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जास्त पाणी वाटत असेल घालायचं तुम्ही थोडंसं कोमट पाणी पण करून घालू शकता, जेणेकरून पटकन अशी वांगी शिजतील. आता गॅस मध्यम करायचा, झाकण ठेवून आपल्याला एक सात ते आठ मिनिटं मध्यम गॅस आचेवरती ही वांगी सगळी चांगली शिजवून घ्यायची. मध्ये पण मी एक दोन वेळा चेक केलं, थोडं पाणी कमी पडलं, थोडं पाणी पण आपण ॲड करू शकतो. आता सात ते आठ मिनिटं झालीत, वांग्याचा रंगही बदलला आणि वांगी पण बघा अगदी मस्त शिजली गेलीत. वांगी जेव्हा शिजतात ना तेव्हा देठाकडे चेक करायचं, म्हणजे कळतं आपल्याला वांगी चांगली शिजलेली आहेत का. मस्त वांगी तयार, आपलं मस्त अशी हिरव्या वाटणातली किंवा ग्रीन वांगी तयार झाली. भरपूर सारे वरून मस्तपैकी कोथिंबीर घालायची आणि छान अशी ही खारी वांग्यांची रेसिपी आपली मस्त तयार झाली. झणझणीत आहे.
भाकरी असू दे, चपाती, भात, अगदी कशासोबतही ती खूप छान लागते. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली का? आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ कोणत्या गावातून पाहता हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा एकदा अशा छान आणि सोप्या रेसिपीज भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. बाय.